नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अस्सल गावरान पद्धतीने झणझणीत असा मटणाचा रस्सा. mutton किंवा कुठलाही स्वयंपाक जंगलात किंवा रानात बनवण्याची आणि खाण्याची काही वेगळीच मज्जा असते. तसेच आज आपण मस्त असा मटणाचा रस्सा रानात बनवणार आहोत. पाहूयात. mutton तर आपण बनवणारच आहोत, पण ते कोणासाठी? महत्त्वाच्या लोकांसाठी. जे उन्हात पावसात राबराब राबतात तेव्हाच तर आपल्यापर्यंत अन्नधान्य पोहोचते आणि आपण घरात बसून पोटभर खाऊ शकतो. तसेच माहेराची वाट म्हटलं तर कुठल्याही स्त्रीला मनाचा आनंद गगनात मावेनासा होतो. पाऊस पडला की पेरणी तर होऊन जाते, पण नको ते घासही रोपट्याभोवती येते. मग निंदणी किंवा आजूबाजूचे गवत काढण्यासाठी मजूर लावले जाते. तर आजचा दिवस त्यांच्यासाठी. ही जी रिकामी जमीन दिसते इथे गवार आणि भेंडी लावली जाते, पण हल्ली अजून त्याला थोडासा वेळ आहे. तर इथे मी 1 किलो mutton घेतले. mutton बांधावरच पाणी चालू होतं तिथूनच धुवून आणलं आणि सर्व पाणी निथळून घेतलं. आता याला हळद मीठ लावून घेऊयात. 2 चमचा एवढी हळद, 1 चमचा मीठ आणि 1 चमचा एवढे किसून घेतलेले आले. आता हे सर्व आपण मटणाला मिक्स करून घेऊयात आणि मटणाला चांगले लावून घेऊयात. आता यावर झाकण ठेवूयात आणि mutton एक 10 ते 15 मिनटं मुरते तोपर्यंत आपण चूल पेटवून घेऊयात. तर ही जी चूल आहे ही जुनी चूल आहे. मजूर यावर एखाद वेळेस चहा वगैरे बनवतात किंवा भाकरीही बनवतात. सुरुवातीला चुलीत मी अशा बारीक बारीक कारव्या घातल्या. इथे तुरीच्या ज्या बारीक कारव्या होत्या त्याच ठेवल्या. अशा बारीक कारव्यांमुळे चूल लवकर पेट घेते. पाऊस पडला आहे त्यामुळे कारव्याही थोड्याशा ओलसर आहेत, पेट घ्यायला थोडासा वेळ लागतो. आता चूल तर आपण मस्त अशी दणदण पेटवून घेतली. यावर ठेवूया आता मातीचं भांडं. मातीचं भांडं लवकर गरम तर होत नाही, पण एकदा जर गरम झालं तर लवकर थंडही होत नाही. आता यात घातला एक मोठा चमचा एवढे तेल. तेल गरम झाले की यात घालून घेऊया 2 मध्यम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आणि कांदा तेलात परतवून घेऊयात. कांदा जास्त लालसर किंवा काळाही करायचा नाही, थोडासा असा गुलाबी रंगावर परतत आला की आता यात घालून घेऊया आपण हळद, मीठ, आल्यामध्ये मुरलेले mutton. मटणाला बरोबर एक 10 ते 15 मिनिटं झाली आहेत. हवं तर तुम्ही आवडत असेल तर mutton मुरण्याच्या वेळेस तुम्ही अर्ध्या लिंबाच्या फोडीचा रस किंवा एक 5 ते 6 थेंब लिंबाच्या रसाचे घालू शकतात. तर इथे मी सर्व mutton या हंडीत घालून घेतले. आता एकसारखं हे कांदा आणि तेलात मिक्स करून घेऊयात.
हळद आणि मिठाचं पाणी चांगलं या तेलात आटेपर्यंत हे चांगलं मिक्स करून घेऊयात. चांगलं mutton परतवून परतवून घेतलं. आता यावर एक झाकण ठेवूयात आणि यात घालूया एक 1.5 ते 2 ग्लास एवढं पाणी. झाकणातलं पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं आणि गरम झाल्यानंतर यात घालायचं. आता झाकण काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं मटणाला तेल सुटले. एकदा हलवून घेऊयात. तर आता mutton ही मस्त असं मिक्स झालं आहे. यात एक मोठा टमाटा चिरून घेतलेला घालूयात आणि सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. टमाटा आणि कोथिंबीरमध्ये पुन्हा एकदा हे mutton मिक्स करून घेऊयात आणि अजून 1 ते 2 वेळा चांगले परतवून परतवून घेऊयात. असं mutton अजिबात उग्र किंवा वशट लागत नाही. यात स्वतःचा अंगाचं जे पाणी आहे ते दिसत नाही, फक्त तेलच दिसतं. आपण सुरुवातीलाही mutton चांगलं परतवून घेतलं होतं. आता हे गरम पाणी घालून घेऊयात. हे सूप थोडंसं कमी आहे, अजून mutton शिजेल इतपत आपण गरम पाणी यात घालूया. पुन्हा त्याच पद्धतीने यात पाणी घालून घेऊयात आणि 2 ते 3 वेळा अशी पद्धत करून आपल्याला जेवढं mutton सूप हवं आहे तेवढं पाणी घालून घेऊयात. आता यावर पुन्हा अजून झाकण ठेवून घेऊयात. पावसाची रिमझिमही तशी चालूच आहे. mutton शिजते तोपर्यंत वाटणाची तयारी करूयात. तर त्या तिकडच्या बांधावर पाटा आणि वरवंटा आहे, तो घेऊन येऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकता या ताई निंदणी करतायत, म्हणजे पिकाच्या अवतीभोवती, रोपट्याच्या अवतीभोवती जे गवत आहे ते असं काढून घेत आहेत. तर इथे 5 ते 6 बायका हे निंदणी करण्यासाठी लावलं आहे. तर यांच्यासाठीच आपण हे mutton बनवतो आहे. असं जर हे आजूबाजूचे गवत काढून घेतले तर पिकाची वाढ चांगली होते. आणि खरं सांगायचं म्हटलं तर हे शेत माझं नाही, शेत रान मळा काहीही नाही आहे माझ्याकडे, एवढंच काय तर घर, स्वतःचं घरसुद्धा नाही आहे. पण असो, तर ही शेत, हे जमीन दादाची आहे. त्याच्याकडेही थोडीशी जमीन आहे, पण त्याला उत्पन्न घ्यायची फार मस्त आयडिया आहे. तो फार कष्ट तर घेतोच, पण मनापासून जमिनीत लक्षही घालतो आणि बऱ्यापैकी उत्पन्न घेतो. तुमच्यापर्यंत ही गोष्ट शेअर करण्याचा एकच उद्देश आहे की आपले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहेत आणि त्या खुशीतच या बायकांसाठी एक छोटीशी मटणाची रेसिपी बनवली आहे. तुमचे मनापासून खूप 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 आभार. तसेच आपले इकडे mutton ही गटगट शिजते आहे. आता आपण कांदे भाजून घेऊयात. 2 मोठे कांदे असे फोडून घेतले आणि विस्तवाचे खडे असे पुढे करायचे. तारीतच असे हे कांदे आपण भाजून घेऊयात.
तर इथे मोठी एक सुक्या खोबऱ्याची वाटी घेतली आहे, ही हाताने अशी फोडून घेतली आणि जे मोठे दोन भाग आहेत ते आपण भाजून घेऊयात. इकडे खडे मसाले भाजण्यासाठी तवा गरम करून घेतला. खोबरेही लवकर जळते आणि कांदेही भाजले गेले होते, काढून घेतले. सुके खोबरेही भाजून घेतले. आता त्यानंतर घेतले मूठभर कोथिंबीर आणि सोबतच 1 इंच आल्याचा तुकडा, त्याचबरोबर 20 ते 25 लसण पाकळ्या आणि काही खडे मसाले. खड्या मसाल्यांचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. 1 इंच दालचिनी, 3 ते 4 चक्री फुलाच्या पाकळ्या, 10 ते 12 काळी मिरी, 5 ते 6 लवंग, थोडीशी जावेत्री, एक मोठी मसाला वेलची, एक हिरवी वेलची, खसखस आणि दगडफुलही आपण घेतले आहे. खसखसचं प्रमाण थोडंसं कमी होतं म्हणून आपण वाटणातच घालूया. आता खडे मसाले जास्त भाजायचे नाही, फक्त थोडेसे गरम करायचे. गरम केल्यामुळे याची पावडर चांगली होते. आता काढून घेऊयात. बांधावर पाणी चालू होतं हौदातलं, इथेच आपण पाटा आणि वरवंटा मस्त असा धुवून घेतला आणि आता मसाला वाटून घेऊयात. तर वाटणामध्ये आधी सुरुवातीला खोबरे असे ठेचून घेऊयात आणि आलेही किंवा असे जे मोठे जिन्नस आहे ते असे सुरुवातीला ठेचून घ्यायचे, म्हणजे वाटण एकसारखं बारीक होतं. आता हे थोडंसं वाटून सर्व मसाला एकत्र करून थोडे थोडे पाणी घालून चांगलं हे वाटण तयार करून घेऊयात. असं पारंपरिक पद्धतीने पाटा वरवंट्यावरचं वाटणातलं मसाल्याचं कालवणही फार छान लागतं. थोडं थोडं पाणी घालून असा मसाला हा वाटून घेत आहे. शक्य होईल तेवढं असं हे बारीक वाटण तयार करायचं. तुम्ही पाहू शकता मस्त असा बारीकसर मसाला आपला वाटून झाला आहे. आता सर्व मसाला आपण असा गोळा करून एका भांड्यात काढून घेऊयात. आपलं वाटण तयार आहे. इकडे मटणही छान शिजले आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा मटणाचा पिवळा धम सूप निघाला आहे. mutton शिजले किंवा नाही चेक करून पाहूयात. तर तुम्ही पाहू शकता मटणाच्या पीसमध्ये असा चमचा रोवताच अलगद मटणाचा पीस वेगळा होत आहे. आता mutton सूप आणि mutton एका दुसऱ्या भांड्यात काढून घेऊयात आणि मटणाची हंडी पुन्हा खाली करून यातच भाजीला बघारणी देऊन घेऊयात, म्हणजे रश्श्याला फोडणी देऊन घेऊयात. तर आता पुन्हा हंडीमध्ये 2 चमचा एवढे तेल घालून घेतले. तेल गरम होईपर्यंत इथे काही आपण पावडर मसाले घेतले आहेत. 2 चमचा एवढे धने जिरे पूड, 1.5 चमचा कांदा लसूण मसाला, 2 चमचा एवढे लाल तिखट. पावडर मसाल्यांचे प्रमाण तुम्ही थोडेसे कमी अधिक करू शकता. आता तेल गरम झाल्यानंतर 2 तेजपत्त्याची पानं घालून घेतली. त्यानंतर वाटण तेलात चांगले असे हे परतवून परतवून घ्यायचं. मस्त असं तेल सुटेपर्यंत वाटण परतवल्यानंतर यात घालूया पावडर मसाले. तर इथे सर्व मसाले मी असे हे तमालपत्रानेच घालून घेत आहे, कारण घरातून येतानाच आम्हाला चमचे आणण्याची आठवण नाही राहिली. एकच चमचा आणला होता लहान. आणि आता हे सर्व पावडर मसाले वाटणात चांगले परतवून परतवून घेऊयात. तेल सुटेपर्यंत मसाला चांगला हा परतवून घेऊयात. तर इथे थोडीशी पावसाची रिमझिमही चालूच आहे अजूनसुद्धा. निसर्गरम्य वातावरण, त्यात मटणाचं कालवण आणि सुगंध, काय सांगू मंडळी, खाण्याची तर मज्जा असतेच, पण बनवण्यातही काही वेगळाच आनंद आहे. इथे आपला मसाला तर चांगला परतला गेलाय. यात आता मटणाच्या फोडी घालून घेऊयात. तर आमच्या मेवण्यांनी मटणसुद्धा चांगले पारखून आणले आहे. आता सर्व mutton यात घालून घेतलं, मिक्स करून घेऊयात. जेवढा रस्सा घट्टा पातळ हवा आहे तेवढं पाणी घालून वाढवून घेऊयात आणि मस्त असा चटकदार झणझणीत रस्सा आपला तयार आहे. आता एकदा पुन्हा मस्त अशी खळखळ उकळी येऊ देऊयात. एकदा ढवळून घेतले. तुम्ही पाहू शकता आत्ताचा रस्सा मस्त असा तर्रीदार आणि झणझणीत दिसतो आहे. आणि उकळी आल्यावर यात घालूया एक अर्धा चमचा एवढा mutton मसाला आणि चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यावर एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात. मस्त असा रस्सा ढवळून घेऊयात. आणि आता जाळ थोडासा कमी करून एकदा हा रस्सा मंद आचेवर चांगला उकळून घेऊयात. आता रश्श्यालाही मस्त अशी उकळी आली आहे. वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. आता बरोबर दुपारचे 2:30 वाजले आहेत. बायकांचा जेवणाचा टाईम दुपारी 2चा आहे, पण mutton शिजायला थोडासा चुलीवर वेळ लागतो, म्हणून एकदम पारंपरिक पद्धतीने आपण ही रेसिपी बनवली आहे. हा झणझणीत रस्सा ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागतो. मस्त असा गावरान पद्धतीने आपला झणझणीत मटणाचं कालवण तयार आहे आणि गरमागरम mutton सर्व करूयात. तर बायकाही हात धुतायत तोपर्यंत आपण इथे mutton प्लेट सर्व करून घेऊयात. तयार आहे आपलं गावरान पद्धतीचं झणझणीत मटणाचा रस्सा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.